रामकृष्ण हरी. मी समृद्धी गणपत उघडे, इयत्ता पाचवी. आज आपण पांडुरंगाचं गुणगान गात आहोत. श्री अनंता मधुसूदना, पद्मनाभा नारायणा, जगद व्यापका जनार्दना, अनंत घना विनाशा, सकळ देवाधिदेवा, कृपाळुआजी केशवा, महानंदा महानुभवा, सदाशिवा सहजरूपा, चक्रधरा विश्वंभरा, गरुड ध्वजा करुणाकरा, सहस्त्रपादा सहस्त्रकरा, क्षीरसागरा शैषशयना, कमलनयना कमलापती, कामिनी मोहिनी मदन मूर्ती, भव्य तारिका दरित्या क्षिती, वामन मूर्ती त्रिविक्रमा, अगये सगुणा निर्गुणा, जगज्जित्या जगज्जीवना, वसुदेव देवकी नंदना, बाळरांगणा बाळकृष्णा, तुका आला लोटांगणी, मज ठाव द्यावा जी चरणी, हेची करीतसे विनवणी, भावबंधनी सोडवावे, सकळ देवाधिदेवा, कृपाळुआजी केशवा, महानंदा महानुभवा, सदाशिवा सहजरूपा. धन्यवाद.